स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली रेल्वे स्टेशनपासून मोजून 700 मीटर अंतरावर असलेले कोकणी घर पाहायला. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करू इच्छित आहोत. त्या म्हणजे या प्रॉपर्टीपर्यंत येणारा रस्ता हा छोटासा आहे, म्हणजेच या प्रॉपर्टीपर्यंत छोटी कार किंवा रिक्षा ही सहजरित्या येऊ शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रॉपर्टीची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती तुम्हाला कदाचित जास्त वाटेल, पण कणकवली रेल्वे स्टेशनवरून मोजून 700 मीटर अंतरावर असलेल्या जागेंच्या दरांचा जर विचार केला तर आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला अगदी रिजनेबल दरात उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी घराची एकूण जागा ही 3.22 गुंठे बिनशेती म्हणजेच एने आहे. आता आपण या कोकणी घराच्या हॉलमध्ये आहोत. एकूणच 1 BHK आकारमानाचं आजचं आपलं हे कोकणी घर आहे. मित्रांनो, तुम्ही कणकवली शहरामध्ये अगदी रिजनेबल दरात प्रॉपर्टी शोधत आहात का? तर नक्कीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून कणकवली रेल्वे स्टेशन अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. तसेच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या 3.22 गुंठे बिनशेती जागेमध्ये असलेल्या 550 स्क्वेअर फीट आकारमानाच्या कोकणी घराची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 30 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. मित्रांनो, कोकणातील प्रॉपर्टी संदर्भात नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत Sindhudurg Properties या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. त्यासाठी आमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन ऑन करायला विसरू नका. यासोबतच सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेज फॉलो करून लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.